डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की इराण आणि इस्रायलच्या युद्धात अमेरिका आता लगेच पडणार नाही आणि अजून 2 आठवड्याचा कालावधी अमेरिका विचार करण्यासाठी घेते. पण हे स्टेटमेंट ट्रम्प यांनी फक्त इराणला आणि संपूर्ण जगालाच गाफील ठेवण्यासाठी दिलं होतं. काल रात्री अमेरिकेच्या B-2 stealth बॉम्बर्सनी इराणच्या fordow, natanz आणि isfahan या तिन्ही न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर हल्ला करून त्या पूर्णपणे उद्ध्वस्त केलेल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी आज सकाळी जी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी शब्द वापरला की "We obliterated those nuclear facilities", म्हणजे आम्ही पूर्णपणे नकाशावरून त्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज खोडून काढलेल्या आहेत. ही तिन्ही स्थळं का महत्वाची होती? त्यातल्या त्यात फॉर्दो हे सर्वात महत्वाचं ठिकाण होतं आणि अमेरिकेकडे अशी कपॅसिटी होती की अमेरिकाच फॉर्दोची न्यूक्लिअर साईट उद्ध्वस्त करू शकेल. नक्की अमेरिकेनं काल रात्री काय केलं आणि ते कसं केलं, अमेरिकाच कशी काय ते उद्ध्वस्त करू शकत होती आणि काय काय घडलंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अमेरिकेनं या तिन्ही साईट्स कशा उडवल्या ते पाहण्या अगोदर पाहूया या तीन साईट्स का महत्वाच्या होत्या. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्वाची साईट होती फॉर्दो. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. इराणमधल्या कॉम या महत्वाच्या धार्मिक स्थळाच्या जवळचा हा संपूर्ण भाग आहे. याला कॉम प्रोव्हिन्स असं म्हटलं जातं आणि या डोंगराळ भागाच्या खाली जमिनीखाली जवळजवळ 80 ते 90 मीटर म्हणजे साधारण 300 फूट जमिनीखाली ही न्यूक्लिअर फॅसिलिटी इराणनं बनवली होती. या ठिकाणी युरेनियमचं 60% पर्यंत संवर्धन म्हणजे एनरिचमेंट झालेलं होतं. जर ते 90 पर्यंत गेलं असतं तर इराणनं अणुबॉम्ब बनवला असं आपण म्हटलं असतं, पण अजून तरी इराणनं तसं केलं नव्हतं. इस्रायलनं इराणवर या अगोदरचे जे हल्ले केले होते त्यामध्ये त्यांच्या इतर फॅसिलिटीज उडवल्या होत्या, जसं की natanz, isfahan देखील उडवली होती. पण एखादी फॅसिलिटी अशा पद्धतीने जमिनीच्या खाली बनवली असेल तर तो तुमचा कुठलाही बॉम्ब असेल तो जमिनीच्या खालीपर्यंत गेला पाहिजे तरच ती फॅसिलिटी उडवता येते. अशी कपॅसिटी सध्या फक्त अमेरिकेकडे आहे. कालची उडवलेली दुसरी एक फॅसिलिटी होती नतांजची. नतांज या फॅसिलिटीच्या ठिकाणी इराणनं हजारो एनरिच केलेले सेंट्रिफ्युजेस तयार ठेवलेले आहेत, म्हणजे ते पुढे जाऊन फॉर्दोमध्ये वापरता येणार होते आणि इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम आणि त्याची कपॅसिटी वाढवण्यासाठी ही जागा महत्वाची होती. आणि तिसरं महत्वाचं ठिकाण म्हणजे इस्तेफान. इथं रिसर्च रिॲक्टर बनवले जात होते आणि युरेनियम कन्व्हर्जन प्लांट देखील याच ठिकाणी होता. त्यामुळे ही तिन्ही ठिकाणं काल अमेरिकेच्या टार्गेटवर होती आणि अमेरिकेनं ती उडवलेली देखील आहेत. जे मी मगापासून नाव घेतोय की B-2 stealth bomber या विमानांची आणि तशा कपॅसिटीची गरज होती आणि ती जगात फक्त सध्या अमेरिकेकडे आहेत. कारण पहिली गोष्ट म्हणजे अशा प्रकारची स्टेल्थ बॉम्बर्स जेव्हा एखाद्या देशाच्या एअर स्पेसमध्ये जातात त्यावेळी त्याच्यावर हल्ला करता येत नाही, कारण ही विमानं आपल्या एअरस्पेसमध्ये आलेली आहेत हे कळतच नाही. रडारवरती या बॉम्बर्सना लोकेट करता येत नाही. म्हणजे ही एक प्रकारची अशी विमानं आहेत जी आपल्या हवाई अड्ड्यात आली आहेत हे शत्रू राष्ट्राला कळत नाही, कारण रडारमधून जे रेडिओ वेव्ज पाठवले जातात ते सगळे रेडिओ वेव्ज ही विमानं शोषून घेतात. अमेरिकेनं कालच त्यांच्या फिलिपाईन्स जवळच्या गुआम आणि भारताच्या जवळच्या हिंदी महासागरातल्या दिएगो गार्शिया या बेटांवर B-2 stealth bombers deploy केले होते. म्हणजे त्यांना हल्ला करण्यासाठी तयार ठेवलं होतं. काल रात्री 12च्या आसपास अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या, काहीतरी हालचाल अमेरिका करते आहे, पण नक्की काय करणार आहे हे कळत नव्हतं. त्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 आठवड्याची मुदत अगोदरच सांगितली होती. या B2 stealth बॉम्बर्सबद्दल आपण थोडं पाहूया. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे एखादं विमान किती पेलोड घेऊन, किती बॉम्ब घेऊन हवेतून उडू शकतं हे त्या विमानाच्या कपॅसिटीवर ठरतं. इथं GBU57 म्हणजे गायडेड बॉम्ब युनिट 57 हा एक 30,000 पाऊंड वजनाचा अमेरिकन बॉम्ब आहे. याला मॅसिव्ह ऑर्डिनन्स पेनिट्रेटर म्हणतात. अशा प्रकारचे 30,000 पाऊंडाचे बॉम्ब, ज्याचं किलोग्रॅममध्ये वजन माहिती आहे किती होतं? 13,600 किलो. एवढ्या वजनाचे बॉम्ब घेऊन ही B2 stealth bombers हवेतून उडू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांची रेंज थोडी नसते, तर 11,000 किलोमीटर एवढी या B2ची रेंज आहे. एवढी फ्युएल कपॅसिटी असते तरी देखील हवेत रिफ्युएलिंग करता येतं आणि इतक्या उंचीवरून तर हवेत फिरतात की सहजपणे नजरेस पडत नाहीत. काल रात्री अमेरिकेनं त्यांच्या याच स्टेल्थ बॉम्बर्सचा वापर केला. 13,600 किलो एवढ्या वजनाचे बॉम्ब त्यांनी इराणच्या fordow nuclear फॅसिलिटीवर टाकले. आता एखादं ठिकाण जर जमिनीच्या आत 80-90 मीटरपर्यंत खोल असेल तर ते उडवण्यासाठी तो बॉम्ब देखील तेवढ्या इंटेन्सिटीनं जमिनीत घुसला पाहिजे. त्यासाठी हा बॉम्ब जवळजवळ 12 किलोमीटर उंचीवरून खाली फेकला जातो. त्याला सॅटेलाइटच्या माध्यमातून गाईड केलं जातं, म्हणजे बरोबर तो त्याच ठिकाणी पडावा ज्या ठिकाणी आपल्याला हल्ला करायचा आहे, कारण दुसऱ्या ठिकाणी तो जर पडला तर तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर डिस्ट्रक्शन होऊ शकतं. त्यामुळे हा बॉम्ब जमिनीवर पडताच या बॉम्बचं केसिंग, त्याच्या ज्या वॉल्स आहेत, त्याच्या ज्या भिंती आहेत त्या अतिशय पक्क्या मजबूत असतात. तो बॉम्ब जमिनीवर पडल्या पडल्या फुटत नाही, म्हणजे उडत नाही. तो बॉम्ब जमिनीत घुसत जातो आणि जवळजवळ 12 किलोमीटर उंची, त्यात त्या बॉम्बचं वजन 13,600 किलोग्रॅम, त्यामुळं किती स्पीडनं तो बॉम्ब खाली पडत असेल याचा विचार करा. जवळजवळ 1000 किलोमीटर प्रति सेकंद एवढ्या स्पीडनं तो बॉम्ब खाली येतो आणि त्याचं वजन आणि त्याचा स्पीड यांच्यामुळं तो जमिनीत घुसतो आणि जितकी हवी तेवढी जमिनीत डेप्थ घेतल्यानंतर मग तो जमिनीत गेल्यानंतर डिटोनेट होतो, म्हणजे तिथं त्याचा ब्लास्ट होतो.
तो जर जमिनीच्या वरच फुटला तर कदाचित तो एवढं जास्त डॅमेज करू शकणार नाही, पण जमिनीच्या आत गेल्यामुळं आणि तिथं जाऊन ब्लास्ट केल्यामुळं तो मोठ्या प्रमाणात डॅमेज करतो. अशा पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प यांनी काल सांगितलं की त्यांनी फॉर्दो आणि इतर न्यूक्लिअर साईट्स या नकाशावरून खोडून काढलेल्या आहेत. एवढं सगळं झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अमेरिकेनं या तिन्ही साईट्स उडवलेल्या आहेत आणि आता जर शांतता निर्माण झाली नाही, म्हणजे इराण जर समझोता करण्यासाठी तयार झाला नाही, तर येणाऱ्या काळात ज्या उरलेल्या साईट्स आहेत त्या देखील आम्ही काल रात्री जसा हल्ला केला तसाच हल्ला करून उडवून लावू. त्यांची भाषा कशी होईल, कशी दिसेल याची फिकीर न करता त्यांनी सांगितलं की इराणनं शांततेची निवड करायची की भविष्यातल्या विनाशाची निवड करायची हे इराणच्या नेतृत्वानं आता ठरवायचं आहे, कारण आम्ही अजून बरेचसे टार्गेट शिल्लक ठेवलेले आहेत, ते देखील आम्ही येणाऱ्या काळात उडवून लावू जर इराण शांततेसाठी तयार झाला नाही तर. त्यांनी बोलताना इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन netanyahu यांना शुभेच्छा देखील दिल्या आणि सांगितलं की इस्रायलच्या मुळावर उठलेल्या इराणच्या मनसुब्यांना आम्ही उधळून लावलंय आणि इस्रायलला भविष्यात जो धोका निर्माण झाला होता तो देखील आम्ही आता नष्ट करून टाकलाय. बेंजामिन netanyahu यांनी सांगितलं की अमेरिका आणि इस्रायल या दोन्ही देशांनी मिळून हे संपूर्ण ऑपरेशन पार पाडलं आणि आम्ही दोघेही नेहमी म्हणत असतो की शांतता ही शक्तीतूनच निर्माण होते, त्याचा प्रत्यय अमेरिकेनं प्रत्येकाला आणून दिलेला आहे. इराणनं अगोदर सांगताना सांगितलं होतं की अमेरिका जर या युद्धात उघडपणे उतरली तर इराण अमेरिकेच्या विरोधात देखील लढेल, कोणत्याही परिस्थितीत इराण माघार घेणार नाही. त्यामुळे आता या हल्ल्यानंतर इराण काय करणार हा प्रश्न आहे. पण येणाऱ्या काळात जगातल्या तेलाच्या मार्केटमध्ये भाव वाढू शकतात. अमेरिकेच्या सिरिया, कुवेत, कतार या देशातल्या एअरफिल्ड्सवर इराण हल्ला करू शकतं. कदाचित इराण न्यूक्लिअर नॉन प्रॉलिफरेशन ट्रिटीमधून बाहेर पडू शकतं. म्हणजे आतापर्यंत इराण शांततेसाठी अणुऊर्जेचा वापर करत होतं, ते येणाऱ्या काळात युरेनियमचा वापर बॉम्ब बनवण्यासाठी करतील, कारण त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी तर आहेच. त्यांचे भलेही प्लॅन्ट्स आज उडलेले असतील पण पुन्हा ते प्लॅन्ट्स उभे करू शकतात आणि पुन्हा ते अणुबॉम्ब बनवण्याच्या मनसुबा मनात ठेवूनच ते वापरू शकतात. इराणच्या सध्याच्या युद्धाच्या मनसुब्यांना मात्र अमेरिकेच्या लढाईत उतरण्यामुळे धक्का बसलाय हे नक्की. अजून यामध्ये काय काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच, पण तुर्तास एवढंच. या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अमेरिकेच्या या हल्ल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये लिहा. इस्रायलच्या पंतप्रधानांनी विनाकारण अमेरिकेला चिथावणी देऊन या युद्धात ओढलंय असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.